नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, मी सध्या भावी खासदार संजय भाऊ देशमुख यांच्या बंगल्यावर आलेला आहो आणि सर्वत्र यवतमाळ वाशिम मतदारसंघाचा आराखड्यातून तो भावी खासदार निश्चित आहे, याच्यात काही शंका नाही आहे. तर त्यांचे आपण थोडक्यामध्ये बाईट घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. नमस्कार संजय भाऊ,
नमस्कार नमस्कार.
काय म्हणतात, किती प्रतिनिधी आपले यवतमाळला पाठव गेले गेले समजा तयार केले जाण्यासाठी?
आता एका मतदारसंघामध्ये सोळा प्रतिनिधी त्यांनी मागितले होते, त्याप्रमाणे साई मतदारसंघातले सोळा प्रमाणे त्या ठिकाणी आम्ही पाठवलेले आहे.
हा हा
मतदार यंत्रणा त्या ठिकाणी सज्ज झालेली आहे असं कलेक्टर साहेबांनी सुद्धा मिटिंग घेऊन त्या ठिकाणी सांगितलेलं आहे.
हा हा हा
आणि आपले सुद्धा सर्व कार्यकर्ते मतदार प्रतिनिधी म्हणून आम्ही पाठवणार आहोत.
हा हा तर एका तालुक्यातून सोळा,
एका तालुक्यामधून सोळा,
बापरे बापरे, मग सहा तालुका, किती सात तालुके ते आपले?
सहा सहा मतदारसंघ येताना एका मतदारसंघातून सोळा, याप्रमाणे सहा मतदारसंघातून सहा पंचे तीस, नव्वद.
अच्छा अच्छा अच्छा. ते किती वाजता जातात तिथं समजा उद्या?
हे सहा वाजता सकाळी.
सकाळी सहा वाजता, सहा ते मतमोजणी होईपर्यंत. काय वाटते भाऊ तुमचा अंदाज, तुमच्या याच्यातून जनतेचा तुम्हाला काय आशीर्वाद मतदानाच्या रूपातून कसा वाटते तुम्हाला?
जनतेचा प्रतिसाद तर अतिशय उत्तम प्रतिसाद त्या ठिकाणी मिळालेला आहे. शेतकरी, शेतमजूर, युवा पिढीचे सर्व तरुण बेरोजगार, महागाई इतकी प्रचंड वाढलेली आहे की महागाईचा चटकासुद्धा गरीब सामान्य लोकांना झालेला आहे.
हा हा हा
शेतकरी प्रचंड नाराज होते. म्हणून मला तरी असं वाटते की मतदानाच्या पेटीच्या माध्यमातून या लोकांचा रोष मतदानाच्या माध्यमातून या केंद्र सरकारवर लोकांनी दाखवलेला आहे.
हा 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 बरोबर आहे. आणि जसं महाराष्ट्रामध्ये तर आघाडी सरकार येणारच आपलं,
महाराष्ट्रात हे काळ्या दगडावरची रेष आहे. पुढचे भावी मुख्यमंत्री हे उद्धव बाळासाहेब ठाकरेच राहणार आहेत.
बरोबर आहे. आणि तसं पण सरासरी भारतामध्ये काय परिस्थिती वाटते?
भारतामध्ये जे काही चित्र आता या ठिकाणी प्रसार माध्यमाच्या माध्यमातून जे काही सर्वे या ठिकाणी दाखवलेला आहे तो सर्वे इतका तंतोतंत निघणार नाही असं मला तरी वाटतंय.
असं
कारण ज्या पद्धतीचं लोकांचा रोष प्रत्येक मीडियाच्या माध्यमातून आम्ही पाहिलेला आहे, मग यू पी असो, बिहार असो, तिकडचा आपल्याला जास्त अभ्यास नाही, पण महाराष्ट्रामध्ये महायुतीपेक्षा महाविकास आघाडीला जास्त मतदान लोकांनी केलेलं आहे आणि महाविकास आघाडीच अग्रेसर राहणार.
हा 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 एवढा रोष का होता भाऊ यांच्यावर? या म्हणजे सत्ताधारी पक्षावर लोकांचा फार लोकांना म्हणजे रागानं मतदान केल्यासारखं केलं त्या सत्ताधाऱ्याच्या विरोधामध्ये.
नाही, मोदी साहेबाचं गरीब सामान्य शेतकऱ्यावर लक्ष नाही, तरुण बेरोजगारांना नोकरी देण्याच्या दृष्टिकोनातून कोणते पावलं उचललेले नाही, आणि प्रचंड महागाई वाढली, गरीब आणि सामान्य माणसाला महागाईचे चटके बसून राहिले, सर्वसामान्य जनतेसाठी काही उपाययोजना नाही.
बरोबर.
सरकार हे गरीब सामान्य मध्यमवर्गीय नोकरी देणारं सरकार असलं पाहिजे. हे सरकार व्यापाऱ्याचं, उद्योगपत्यांचं सरकार आहे.
बरोबर.
त्यांना कशा सवलती देता येईल, उद्योगपत्यांना कशी मदत करता येईल, हे मोदी साहेबांचं धोरण आहे. प्रायव्हेटायझेशन करून राहिले, गव्हर्नमेंटच्या अनेक कंपन्या त्या विकून राहिले, हे लोकांच्या अजून लक्षात आले नाही. प्रभू श्रीरामचंद्राचं मंदिर बांधलं, अरे मंदिर तर बांधलं हे तर सर्वांसाठी निश्चितच चांगली गोष्ट आहे, परंतु पूजा तर आम्ही अनेक पिढ्यापासून करत आलेलो आहोत.
हो हो.
आमच्या आईवडिलांना सांगितलेलं आहे की घराच्या बाहेर निघायच्या पहिले आपण देवाची पूजा केली पाहिजे.
बरोबर.
सरकारचं धोरण हे पूजा करणं, कोण्या देवाची पूजा करणं, कोण्या देवाचं मंदिर बांधणं हे नाही. सरकारचं धोरण असलं पाहिजे की युवा पिढीला रोजगार उपलब्ध करून देणं, शेतकऱ्याच्या मालाला भाव देणं, महागाई कमी करणं, सर्वसामान्य जनतेला दिलासा देण्याचं काम सरकारचं असलं पाहिजे. काल पाहिलं तुम्ही पुण्याची जी ॲक्सिडेंटमध्ये पाहिलं, सर्व यंत्रणा मॅनेज झाल्या, पोलीस लोक मॅनेज झाले, डॉक्टर लोक मॅनेज झाले, रक्त तपासणी दुसऱ्याची दाखवून राहिले.
बरोबर.
गरीब आणि सामान्य म दोन मुलं त्या ठिकाणी ॲक्सिडेंटमध्ये गेले, परंतु यंत्रणा जर पाहिली तुम्ही, यंत्रणा किती भ्रष्ट झालेली आहे. जर असं जर मोठ्या लोकांचं पैशाच्या भरोश्यावर सर्व यंत्रणा जर हे लोक विकत घेत असतील, मग गरीब सामान्य माणसाचं या महाराष्ट्रात काय राहिलं?
बरोबर आहे.
पुण्याचं चित्र एवढा रोष गरीब आणि सामान्य माणसाचा, मध्यमवर्गीयाचा लोकांचा झालेला आहे की पुण्यासारखं प्रकरण म्हणजे किळसवाणं प्रकरण. किती लोक भ्रष्ट झाले हो, किती लोक म्हणजे कोणती यंत्रणा पैशाच्या भरोश्यावर आणि या पुढाऱ्याच्या भरोश्यावर लोक म्हणजे रक्ताचे नमुने बदलून राहिले, दुसरा ड्रायव्हर दाखवण्याचा प्रयत्न करून राहिले, म्हणजे कितीतरी यंत्रणेला म्हणजे कीड लागलेली आहे.
हो हो.
भाऊ, तुम्ही निश्चितपणे खासदार होणार याच्यात शंका नाही, असं सरासरी आहे. परंतु जनतेचं मत घेतलं आम्ही, एस टी मध्ये मत घेतलं, बस स्टँडवर घेतलं, पुसदच्या बस स्टँडवर, दिग्रसच्या बस स्टँडवर लोकांचा लोकांचं मत घेतलं, जनमत. आणि ते त्याच्यामध्ये जवळपास सत्तर टक्के तुमच्या बाजूला आहे प्रत्येक तालुक्यातून जन जन जनतेचं मत, मतदाराचं मत. त्यामुळे तुम्ही खासदार निश्चित झाले. परंतु मतदार तुम्ही आपलं त्याला काय म्हणतो आपण मंत्री, मंत्रीपद तुम्हाला निश्चित भेटणार अशी पण चर्चा ऐकायला मिळत आहे. याबद्दल काय सांगतो?
आता सरकार सरकार जर आमचं आलं तर आनंदाचीच गोष्ट आहे, परंतु सरकार जर आमचं आलं तर आम्ही पहिले धोरण ठेवणार आहोत शेतकऱ्याच्या मालाला भाव.
क्या बात है, वाह.
त्याच्यासाठी आम्ही प्रचंड मेहनत घेऊ आणि आमचे जे काही नेते राहतील, जे काही पुढारी राहतील, आमच्या पक्षाची लोकं राहतील, आम्ही त्यांना स्पष्ट सांगणार आहोत की शेतकऱ्याच्या मालाच्या भावाच्या किमतीच्या संदर्भात आम्ही कॉम्प्रोमाइज करणार नाही. सरकार जरी आपलं आलं तर शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, तरुण बेरोजगार लोकांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, महागाई कमी झाली पाहिजे, हा जो प्रचंड भ्रष्टाचार वाढलेला हा भ्रष्टाचार कुठेतरी बंद झाला पाहिजे.
अशा प्रकारचं चित्र निश्चितपणे जर आमचं सरकार आलं तर निश्चितपणे आम्ही काम करू. जरी आमचं सरकार आलं नाही समजा उद्या, तर या सरकारला हे करण्यासाठी, बाध्य करण्यासाठी आपल्या आशीर्वादानं जर मी खासदार झालो तर आपल्या माध्यमातून आपले जनतेचे प्रश्न त्या ठिकाणी संसद भवनात मांडू आणि संसद भवनामधून आपल्या सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून आणू.
क्या बात आहे. तर पुन्हा आम्ही अशी चर्चा ऐकली, आता आघाडीचं सरकार तर येणारच तुमचं इंडियन सरकार, त्याच्यामुळे कसं त्यात काही शंका नाही की आपले अर्धेचे ते हंसराज आहिर होते पहिले, त्यांचं खातं कोणतं होतं? गृहराज्यमंत्री खातं होतं ना, हे तुमच्याकडे खातं येणार उद्धव ठाकरे साहेबांच्या याच्यावर, अशी सुद्धा चर्चा ऐकली आम्ही काल काल परवा. याच्यावर काय मत आहे तुमचं? तुमच्या कानावर आहे का काही?
नाही नाही, असं काही नाही आहे, असं काही नाही. पहिले मला तुम्ही आता निवडून येऊ द्या, चार निवडून आल्यानंतर बाकीच्या गोष्टी आहेत.
निवडून आले तुम्ही, त्यात शंका नाही. बरं, तुमची काय इच्छा आहे भाऊ? मंत्रीपद जर घेसाल तर तुम्हाला कोणतं मत तरी मंत्रीपद हवं आहे असं?
नाही नाही, मंत्रिपदाची पुढची रूपरेषा आज सरकारचंच काही नाही, आपण निवडूनही आलेलो नाही, ते भाष्य करणं योग्य होणार नाही. परंतु खऱ्या अर्थानं जनतेची सेवा करण्याची संधी जर जनतेनं मिळवून दिली तर प्रामाणिकपणे इमानदारीनं दिव चोवीस तासातले चोवीस तास जेवढी मेहनत करता येईल तेवढी मेहनत गरीब आणि सामान्य लोकांसाठी आम्ही करू आणि लोकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू. कारण जनतेनं मोठ्या आशेनं या ठिकाणी मतदान केलेलं आहे. म्हणून प्रत्येक जनतेची इच्छा असते की आपलं काम झालं पाहिजे, गरिबाचं, सामान्याचं. आणि आता मी दहा वर्ष आमदार होतो, मंत्री होतो, मला जे अनुभव मिळालेला आहे, आता श्रीमंतापेक्षा मध्यमवर्गीय सामान्य लोकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही करू.
हा हा, क्या बात आहे भाऊ, वा वा वा,
आणि अनुभवातून आता म्हणजे फार अनुभव आलेला आहे आम्हाला, मोठ्या लोकांपेक्षा गरीब आणि सामान्य माणसाला कसा न्याय देता येईल, सर्वसामान्य लोकांना कसं घेऊन चालता येईल, याच्यासाठी आमचा दिवस रात्र प्रयत्न आहे.
क्या बात आहे वा. उद्या किती वाजता चालले भाऊ तुम्ही तिथं? अखरीचा प्रश्न.
नाही, उद्या सकाळीच मी पाच वाजता निघतो.
असं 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 असं. धन्यवाद संजय भाऊ. मित्र, संजय भाऊ देशमुख यांच्या बंगल्यावर इथं घराणेशाही न्यूज चॅनल आलेला आहे आणि त्या त्यांचे बाईट घेण्यासाठी उद्याचे मतमोजणी आहे. फक्त आता चोवीस तास बाकी राहिलेले आहे. हा चोवीस तास मतमोजणी चालू होण्यासाठी बाकी आहे, निकाल लागण्यासाठी मतमोजणीचा. त्यामुळे लोकाजोकाचा सगळ्या मतदारसंघाचा घेतलेला आहे आराखडा, परंतु त्यांचे प्रत्येक तालुक्यातून सोळा प्रतिनिधी असे नियमानुसार असे त्यांनी दिलेले आहेत आणि त्या ठिकाणी उद्या सकाळी सहा वाजता तिथं त्यांचे प्रतिनिधी पोहोचणार आहेत आणि आठ आठ वाजता मतमोजणी आठ वाजता मतमोजणी सुरुवात होणार आहे असे संजय भाऊ देशमुख यांनी सांगितले. आणि मी कदा म्हणजे निवडून तो ते येणारच, निवडून आल्यानंतर मी खासदार झाल्यानंतर त्यांचं हेच म्हणणं आहे. मी म्हटलं मंत्री तुम्ही कोणचं पद घेसाल तर मंत्र्याची मला अपेक्षा नाही, मला जनतेची सेवा करायची आहे. आणि हे जे केंद्र सरकार आहे, जरी आमचं सरकार त्या ठिकाणी नाही झालं, कदाचित आमचं सरकार नाही आलं, पण आम्ही तिथं जे विरोधी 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 बाकाडावर आम्ही त्या ठिकाणी बसून विरोधी बाकावर यांना जनतेचं आणि पहिले शेतकऱ्याचं काम करण्यास, शेतकऱ्याच्या मालाला भाव देण्यास भाग पाडू आम्ही, त्यांची संसद चालू देणार नाही असे प्रयत्न करू, असे संजय भाऊ देशमुखने या ठिकाणी सांगितलेलं आहे मित्र. आणि आज फक्त चोवीस तास बाकी राहिलेले आहे मतमोजणी चालू होण्यासाठी. आणि संजय भाऊ देशमुख हा त्यांची इच्छा आहे, मंत्री नसलो तरी मी जनतेसाठी काम करणार, मध्यमवर्गीसाठी काम करणार, गोरगरीब जनतेसाठी काम करणार, गोरगरीब जनतेचेच त्यांना आशीर्वाद आहे. आणि सुरुवातीपासून दहा वर्ष तो आमदार होते, मंत्रीपद भोगलेलं आहे त्यांनी. कधी पहा कुठे रस्त्यावर त्याला हात दाखवा, संजय भाऊ देशमुख हा जमिनीवर चालणारे कार्यकर्ता आहे, कार्यकर्त्यासोबत चालणारा नेता आहे, लोकनेते आहेत. तरी चोवीस तासामध्ये त्यांना प्रमाणपत्र भेटणार आहे खासदारकीचं. धन्यवाद. सोबत आहे घराणेशाही, सोबत आहे मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News Digras. धन्यवाद.